नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण पौष्टिक खमंग आणि अगदी छान पीठ पेरून मुळ्याची पानांची भाजी कशी बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघू शकाल छान अशी आपली खमंग पौष्टिक चविष्ट अशी आपली मुळ्याच्या पानांची भाजी ही तयार. बरेचसे जण मुळा हा खाऊन घेत असतात आणि जी काही मुळ्याला लागलेली भाजी असते ती नेहमी फेकून देत असतात. पण जर तुम्ही अशा पद्धतीने भाजी करून बघाल तर नक्की नेहमी आवडून तुम्ही ही भाजी करून खाल. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर साईडला आपण जी काही मुळांसोबत आलेली भाजी असते ती मी भाजी घेतली. त्यानंतर अर्धा वाटी बेसन पीठ, आवडीनुसार कमी जास्त आपण लसणाच्या पाकळ्या घेऊन त्यांना मी काढून घेतले. त्यानंतर आपल्या आवडीनुसार काळा मसाला 1 चमचा, हळद अर्धा चमचा, जिरेपूड चवीनुसार मीठ आणि इथे 1 चमचा मी मोहरी घेतली. त्यानंतर लगेच आपण भाजीही स्वच्छ करून घेणार आहोत. जी काय पिवळी पानं असतील ती काढून घेऊया आणि जे मागे अगदी जाड देठ असतं ते देखील आपण काढून घेणार आहोत. का आधीच भरपूर आधी पुढे देठं असतात आणि जर आपण जास्त देठांचा वापर करून घेतला तर त्यामुळे थोडीशी भाजी कचकच लागते, म्हणून कधीही जे काही जाड देठं असतात भाजीची ती काढून घ्यायची आणि असे पानांची आपण अगदी छान कवळ्या देठांची भाजी करणार आहोत. आता आपल्याला कितपत भाजी बनवायची त्यानुसार आपण भाजी ही घेऊन घ्यायची आणि तिला स्वच्छ करून मी 2 ते 3 पाण्याने पुन्हा धुवून घेतली. तर आपण आता 2 ते 3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेतली आणि जे काही अशी पिवळे पानं होतं ते मी संपूर्ण काढून घेतली. ती काढून झाल्यानंतर लगेच आता हिला आपण अगदी बारीक अशी चिरून घेणार. जेवढं शक्य आहे आपण तेवढी बारीक चिरण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे भाजी अगदी छान खमंग अशी तयार होते आणि खूप छान अशी चविष्ट अशी लागते. तर मी आता अगदी बारीक अशी चिरून घेते. अशाच पद्धतीने आपण अगदी छान बारीक भाजी ही चिरून घ्या, त्यामुळे आपली भाजी एकसारखी छान शिजते आणि चविष्ट देखील ती लागते. तर अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण भाजी ही चिरून घेणार आहोत. तुम्ही नक्की ही भाजी एक वेळेस करून बघा, अगदी सर्वजण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण अगदी आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर मी अशा पद्धतीने संपूर्ण भाजी ही चिरून घेतली. आता आपल्याला खूप जास्ती वाटत असेल पण शिजल्यानंतर अगदी थोडीशी ही भाजी तयार होते. तर साईडला लई भाजी करण्यासाठी मी कढई गरम करून घेतली. कढई गरम केल्यानंतर याच्यामध्ये मी 3 चमचा तेल हे गरम करून घेणार. याच्यामध्ये ही भाजी ज्यावेळेस आपण बनवतो ना त्यावेळेस थोडंसं आपण तेलाचं प्रमाण जास्ती वापरा, का की आपण अजिबात पाण्याचं प्रमाण वापरणार नाही. थोडंसं तेलाचं जास्तीचं प्रमाण वापरून खूप छान अशी ही भाजी खमंग तयार होते. कमीही वापरला तरी काही हरकत नाही. तर त्यानंतर तेल तापल्यानंतर लगेच मोहरी अगदी छान आपण फुलून घेणार आहोत. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये लय कांडून घेतलेला लसूण बारीक चिरून वापरला तरी काही हरकत नाही. मी आता तिला छान ठेचून घेतलेला लसूण आता आपण तेलामध्ये परतून घेऊया. हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण आता तेलामध्ये लसूण हा परतून घेणार आहोत. लसूण अगदी छान परतल्यानंतर लगेच जिरेपूड जर आपल्याकडे जिरेपूड नसेल, डायरेक्ट जिरेही अख्खं जिरेही वापरलं तरी काही हरकत नाही. काळा मसाला नसेल तर लाल तिखटही वापरलं तरी काही हरकत नाही. लय हळद घालून आपण आता तेलामध्ये हा संपूर्ण मसाला अगदी छान परतून घेणार. जेवढा परफेक्ट आपण मसाला तेलामध्ये भाजून घेऊ तेवढी भाजी आपली चविष्ट अशी तयार होते. तर मी अर्धा मिनिटभर मंद गॅसवरती मसाला हा अगदी छान परतून घेतलाय आणि आपण आता जी काही भाजी चिरून घेतलेली ती संपूर्ण आता यामध्ये टाकून घेऊया. आता आपल्याला कितपत भाजी हवी त्यानुसार आपण वापर करून घेऊ शकतो. पण आता ज्यावेळेस जसजशी आपली भाजी शिजत जाईल अगदी कमी ती होते. त्यानंतर चवीनुसार मीठ आपण यामध्ये टाकून घेतले. पण जर तुम्ही पहिल्याच वेळेस बनवत असाल तर त्यावेळेस मिठाचं प्रमाण जरा कमी वापरा, का ही जशी शिजत जाते भाजी अगदी कमी क्वांटिटी तयार होते, त्यामुळे आपलं मिठाचं प्रमाण जास्ती बरेच जणांकडनं होतं. म्हणून कधीही मीठ हे पालेभाज्यांमध्ये आधी कमी घाला, नंतर वाटल्यास अगदी थोडी खाऊन बघा आणि त्यामुळे नंतर पुन्हा आपण त्याच्यामध्ये मीठ घालून तिला व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकतो. त्यानंतर लगेच मंद गॅसवरती आपण भाजी ही अगदी छान शिजून घेणार आहोत. आता ह्या स्टेपला आपण ही पूर्ण पालेभाजी जी काही मुळाची भाजी ती अगदी छान शिजून घ्यायची आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये पीठ हे घालणार आहोत. जर तुम्ही जरा घाई केली पीठ घालण्याची मग ही भाजी थोडी कचकट लागते, म्हणून मंद गॅसवरती एकसारखं चाळत 2 ते 3 मिनिटं ही भाजी आपण शिजून घेणार आहोत. तर बघू शकाल अगदी छान अशी आपली भाजी ही शिजायला सुरुवात झाली आणि बरीचशी ती शिजून देखील झाली. अशा पद्धतीने शिजल्यानंतर याच्यामध्ये आता अगदी थोडंसं निंबू आपण घालणार आहोत. ह्या निंबूच्या रसामुळे खूप छान अशी आपल्या भाजीला चव येते. नाही घातलं तरी काही हरकत नाही आणि निंबूच्या जागेवरती आमचूर पावडरही घातलं तरी काही हरकत नाही. तर लगेच याला पुन्हा मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि हे अगदी छान मिक्स करून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पीठ घालत बघा, निंबू टाकतात लगेच पुन्हा ती भाजी पाणी सोडायला सुरुवात करते, म्हणून मी निंबू घातला. निंबूमुळे खूप छान ही भाजी चविष्ट होते आणि छान शिजते देखील. तर व्यवस्थित त्याला मिक्स करत मी पुन्हा आणखी 1 मिनिटभर छान मंद गॅसवरती शिजवून घेतली. भाजी अगदी छान शिजली. त्यानंतर कढईमध्ये तिला व्यवस्थित अशी पसरून घ्यायची, त्यामुळे आपलं पीठ जे काय आपण आता पेरणार आहोत म्हणजे टाकणार आहोत ते एकसारखं भाजीला अगदी छान लागतं आणि त्यामुळे भाजी अगदी छान अशी खमंग तयार होते. तुम्ही एकाच जागेवरती पीठ टाकून द्याल तर त्याच्यामुळे गोळा तयार होईल आणि आपली भाजी खमंग अशी तयार होत नाही. मग आता आपण पीठ व्यवस्थित टाकून झाल्यानंतर तिला आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अशामुळे अगदी छान पीठ आजूबाजूला म्हणजे संपूर्ण भाजीला छान चिटकतं आणि ते छान असं खमंग खरपूस अशी ती भाजी तयार होते. अजिबात अशी गोळा तयार होत नाही, पुन्हा गोळा तयार होत नाही. पुन्हा आणखी थोडंसं असं टाकूया, म्हणजे आपल्याला कितपत थोडीशी भाजी पिठाळ हवी त्यानुसार आपण टाकून घेऊ शकतो. अगदी कमीही टाकलं तरी काही हरकत नाही आणि थोडं जास्तही घातलं तरी काही हरकत नाही.
तर अशा पद्धतीने आपण अगदी थोडं थोडं पीठ पेरत आवश्यकतेनुसार आपल्या आवडीनुसार आपण पीठ घालत तिला व्यवस्थित मिक्स करत जाणार आहोत. तर हिला अगदी छान मी आणखी पुन्हा 2 चमचा ते पीठ घालून तिला व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर आपण तिला मंद गॅसवरती पुन्हा 1 ते 2 मिनिटभर असं मिक्स करून घेऊया. अगदी छान असं मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा तिला व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि याच्यावरती अगदी थोडं थोडं हातामध्ये पाणी घेत याचा सबका मारून घ्यायचा. पाण्याच्या अशा पद्धतीने सबका मारल्यामुळे आपण जे काही आता कच्चं पीठ घातलं आहे ते पीठ अगदी छान शिजतं आणि झाकण ठेवून फक्त 1 मिनिटभर आपण वाफवून घेणार आहोत. याच्यापेक्षा जास्त वेळ आपल्याला झाकण ठेवून वाफवण्याची गरज नाही. तर पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि याची पुढची जी काही प्रोसेस आहे फुल गॅसवरती आपण करून घेणार आहोत. फक्त आता आपली भाजी ही शिजून झाली, पीठ देखील थोडंसं शिजलं आहे. फक्त आता आपल्याला पिठाला आणि भाजीला खमंग तयार करायचं आहे, म्हणून फुल गॅसवरती हिला एकसारखं चमच्याने चाळत आपण भाजून घेणार आहोत. या प्रोसेसमुळे खूप छान अशी आपली खमंग भाजी तयार होते. तर बघू शकाल अगदी छान अशी आपली भाजीही तयार झाली. आता व्हिडिओ जरा तुम्हाला मोठा वाटत असेल पण आपण भाजी करायला घेतलं तर 5 मिनिटाच्या आत आपली भाजीही तयार होते आणि अगदी छान चवीला पौष्टिक अशी आपली भाजीही तयार झाली. तुम्ही जर एक वेळेस अशा पद्धतीने भाजी करून बघाल तर नक्की कधीच तुम्ही भाजी कचऱ्यात टाकणार नाही, नेहमी मुळ्याची पानांची भाजी तयार करून खाल. तर अगदी छान अशी आपली भाजी मुळ्यांची पानांची भाजीही तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.